तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रदीप, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला आमच्या गावातील नदी दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असाल माझ्या यूट्यूब चॅनल Pradip dalvi vlogsमध्ये तर सबस्क्राईब करा माझा YouTube channel Pradip Dalvi vlog आणि जी बाजूला घंटा आहे ती पण वाजवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मित्रांनो, आपण जाऊया नदीवर. व्हिडिओमध्ये बनून राहा. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहे नदीजवळ पुलावरती. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी नदीला पाणी येत आहे आणि आपण आहोत पुलावरती आणि पाणी या पुलाच्या खालतून जात आहे. मित्रांनो, पूर्वी आम्ही लहानपणी या पुलाच्या खालती नदीमध्ये काय करायचो, खूप आंघोळ करायचो, खेळायचो आणि खूप मजा करायचो. मित्रांनो मित्रांनो पूर्वी हा काय पूल नव्हता, तर काय दुसरा जुना पूल होता, हे काय नंतर बनवण्यात आले. तर मित्रांनो, मी तुम्हाला दुसरं एक फूल आहे ते दाखवतो. इकडनं आहे सजायचं, तुम्ही बघू शकता. व्हिडिओमध्ये बनून राहा. इकडं आहे दुसरं फूल, तुम्हाला दाखवतो मी. थोडा नजारा पण घेऊन घ्या, आजूबाजूचा बघून घ्या. तर मित्रांनो, हे आमच्या गावातील दुसरं फूल आणि तीच नदी ते बघितले तुम्ही, इकडनं पाणी येत आहे, तुम्ही बघू शकता. हे बघू शकता इकडनं, इकडे किती छान धबधबा आहे. बघू शकता तुम्ही. एक नदीचे दोन नदी झालेल्या इकडं, इकडनं एक येतो आणि इकडनं येते मित्रांनो, इकडनं जाते पाणी, इकडनं नाल्यातून जातो नदीमधून पाणी पुलातून, बघू शकता.
तर मित्रांनो, या नदीच्या बाजूलाच आपली थोडी शेती आहे, पण सुद्धा स- सध्या शेती केलेली नाही आहे, कारण इकडे कंपाऊंड आहे. तुम्हाला थोडक्यात मी दाखवतो, व्हिडिओमध्ये बनून राहा. इकडपासून ते इथपर्यंत आहे, लांबपर्यंत नदीच्या दरीलाच आहे, परंतु कंपाऊंड नसल्या कारणामुळे काही शेती केलेली नाही आहे, रोपणी केलेली नाही आहे. चला तर मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. मित्रांनो, इथपासून ते इथपर्यंत इथून पूर्ण दरीलाच जे समोर दिसत आहे शेती ती आपलीच आहे, परंतु इकडं कंपाऊंड नसल्या कारणामुळे गुर गुरं ढोरं बैल खूप येतात, त्याच्यामुळे काही शेती केलेली नाही. तुम्ही बघू शकता इकडे कंपाऊंड करण्यासारखं थोडं आहे, परंतु सर्वजण मिळून केले तर होऊ शकते, पण हम आणि एकटा एकटाच करू शकत नाही. इकडे आजूबाजूला सुद्धा शेत आहे, बघू शकता तुम्ही, सुद्धा आवणी केलेली नाही, तुम्ही बघू शकता. इकडनं पुरं ढोरं काय या ढोरं आहे ती काय हिवरतात शेतामध्ये आणि सर्व भात खाऊन टाकतात, त्याच्यामुळे काय इकडे शेती केलेली नाही. एक इथे भाऊतांची सुद्धा इकडे शेती आहे, बघू शकता तुम्ही, पण शेती केलेली नाही. आणि इकडनं आपली काय समोरची इथे तिथपर्यंत लांबपर्यंत तिकडे कंपाऊंड दिसते, हे वाडे आहे तिकडे, तिथपर्यंत आपली शेती आहे, परंतु बैलामुळे काय आपण शेती केलेली नाही आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता. आणि इकडे एक मोठा झाड आहे. तर मित्रांनो, पूर्वी कच्ची कंपाऊंड करायचो लाकडाची, पण लाकडाची कंपाऊंड काय ते गुरं ढोरं ठेवत नाही, सर्व मोडून ना भातामध्ये हिवरतात आणि सर्व भात खाऊन टाकतात, म्हणून काय केलं नाही यावर्षी काय रोपणी केलेली नाही आहे. तर मित्रांनो बघू शकता इथपासून ते इथपर्यंत या वाडीपर्यंत काय आपली शेती आहे, परंतु शेती केलेली नाही आहे, कंपाऊंड नसल्या कारणामुळे इथपासून ते इथपर्यंत आहे. तिकडे तर पण पूर येतो, पाऊस जास्त आल्यामुळे तिकडं सर्व भात धुवून नेतो, तिकडे शेती करत नाही. पण ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये शेती पूर्वी करत होतो, ह्याच्यामध्ये आणि ते तिथपर्यंत दिसत असेल ते तिथपर्यंत शेती करत होतो, पण सध्या केलेली नाही आहे. इकडे आपला ओहळ, आपला ओहळ नाही रे, देवाचा ओहळ. सूर्यदादा इकडे लपून बसलेला आहे, तुम्ही बघू शकता. मी आहे इकडं हा झाडाखाली, मी आहे वाडी, तुम्ही बघू शकता या वाडीमध्ये चिक्कूचे झाड आहे आणि नारळी आहेत. चला तर मित्रांनो, video इकडेच संपूया आणि video आवडल्यास video लाईक करा आणि नवीन असाल माझा यूट्यूब चॅनल Pradip dalvi vlogsमध्ये तर सबस्क्राईब करा माझा यूट्यूब चॅनल Pradip dalvi vlogs आणि जी बाजूला घंटे आहे ती पण वाजवा, अशाने मी प्रथम video यूट्यूबवर अपलोड करेन तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.